काही लोक हे जाणीवपूर्वक सन्माननीय राजसाहेबांबद्दल बोलत असतात, विचित्र बोलत असतात, त्यांना फक्त एकच उत्तर देतो असं म्हणून एक कविता सादर होते. ती कविता काय आहे हे तुम्हीच ऐका.
लागली बत्ती, लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. बँड्रातनं निवडून येण्यासाठी येतो पाठिंब्याची भीक मागायला. लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. बँड्रातून निवडून येण्यासाठी येतो पाठिंब्याची भीक मागायला. मुखवटा घालून फिरतो, मुखवटा घालून फिरतो, मीच तुमचा मित्र खरा. मुखवटा घालून फिरतो, मीच तुमचा मित्र खरा. पण कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रूच बरा. स्वतःला समजतो, स्वतःला समजतो मुंबईचा मामा शेलार. स्वतःला समजतो मुंबईचा मामा शेलार, पण सगळ्या मुंबईला माहिती आहे की हाच आहे मुंबईचा आशिष झोलार, आशिष झोलार, आशिष झोलार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता ही कविता राज ठाकरे यांच्या उपस्थितीत sandeep deshpande यांनी कुणावर केली आहे हे वेगळं सांगायला नको, पण महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण कवितेत वापरलेले शब्द हे काही असेच बोलायचेत म्हणून बोललेले नाहीयेत, तर मागील काही दिवस आणि महिन्यांमध्ये ashish shelar यांनी राज ठाकरेंवर केलेल्या वक्तव्यांवर आधारित आहेत. पण हा विषय एवढा का ताणला गेला? ashish shelar यांच्यावर देशपांडे यांनी असे टीकास्त्र डागण्याचे नक्की कारण काय होते? मागच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत तर बांद्रा पश्चिममधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ashish shelar यांच्या विरोधात एकही उमेदवार दिला नव्हता. मग एवढा मनसेचा पाठिंबा असताना sandeep deshpande आणि आशिष शेलारांमध्ये एवढं वैर का निर्माण झालंय? या कवितेमागचा नक्की अर्थ काय आहे हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा PrimeTime Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आम्ही सविस्तर तुमच्यासाठी मांडत असतो आणि घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये मनसेचा गुढीपाडवा मेळावा झाला. यावेळी मनसेचे मुंबई अध्यक्ष sandeep deshpande यांनी स्टेजवर भाजप नेते आशिष शेलारांवर कवितेतून तुफान हल्ला चढवला. अगदी खोचक शब्दात त्यांनी शेलारांना डिवचलं. पण हे सगळं अचानक सुरू झालं का? तर नाही, यामागे काही दिवसांपूर्वीचा आणि महिन्यांपूर्वीचा अनेक घडामोडी आणि वक्तव्यांचा इतिहास आहे.
जेव्हा दोन हजार चोवीसची निवडणूक होती तेव्हा आपण पाहू शकतो वांद्रे पश्चिममधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ashish shelar यांच्या विरोधात आपला उमेदवार दिला नव्हता. आता यासाठी शिवतीर्थावर चहा प्यायला आणि वांद्रेतून निवडून येण्यासाठी पाठिंबा मागायला ashish shelar आलेले असा दावा sandeep deshpande यांनी कवितेतून केलाय. पुढे मीच तुमचा मित्र खरा या ओळीच्या अर्थाचा जर रेफरन्स काढायचा झाला तर विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर राज ठाकरेंनी या निकालावर काय बोट ठेवलं होतं हे पाहावं लागतं. त्यांनी म्हटलेला असा निकाल कसा काय लागला याबद्दल सर्वांनाच आश्चर्य वाटतंय. फक्त पराभव झालेले नाही तर ज्यांचा विजय झालाय तेही धक्क्यात आहेत, अशी भूमिका एकंदरीत राज ठाकरेंनी मांडली आणि त्यानंतर भाजपच्या विजयावर हा त्यांचा रोख होता हे दिसून आलं. यावर ashish shelar यांनी प्रतिक्रिया देत श्रीमान राज ठाकरे यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या राज्यस्तरीय मेळाव्यात एक नरेटिव्ह स्थापन करण्याचा प्रयत्न केला असे वक्तव्य केले. पुढे ते म्हणाले, तो अर्धवट माहितीच्या आधारावर आहे हा नरेटिव्ह जो आहे तो, आणि भाजपाने कधीच तडजोडीचे राजकारण केलेले नाहीये. प्रथम राष्ट्र आणि राष्ट्रवादी विचाराच्या आधारावर आम्ही कधीच तडजोड करत नाही. यातून तुम्हाला शिकण्यासारखे काही असेल तर नक्कीच शिका, हा मित्र म्हणून तुम्हाला सल्ला देतो, अशी प्रतिक्रिया ashish shelar यांनी दिली. आणि यातूनच अशा अनेक वक्तव्यातून सोबतच ashish shelar हे राज ठाकरे यांच्यासोबत भेटीगाठी घेत असतात. या सगळ्या माहितीतून आणि फोटोजमधून राज ठाकरे आणि ashish shelar हे चांगले मित्र आहेत हे समोर येतं. मात्र कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रूच बरा असे कवितेतून टीका करत sandeep deshpande यांनी त्यांच्या मैत्रीवर देखील टीका केली आहे. आतापर्यंत हे सर्व वक्तव्य आणि दिलेले रेफरन्स जुने आहेत, मग नव्याने असं काय झालं की sandeep deshpande यांना भर गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरे यांच्यासमोर ashish shelar यांच्यावर भाष्य करायला लागलं? तर काहीच दिवसांपूर्वी राज ठाकरे यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली होती आणि त्यामध्ये एक वक्तव्य केलं होतं. ते नक्की काय आहे आणि ते काय म्हणाले होते ते आधी आपण पाहूया.
की सगळे विषय मी तीस तारखेला बोलीन. वाटेल ते विषय येतात, खोक्याभाई वगैरे. <laughs> मला कळलंच नाही, एक खोक्याभाई काय घेऊन बसला, अख्खी विधानसभा भरली आहे, सगळे खोकेभाईच भरले आतमध्ये. मूळ विषय राहतात बाजूला, बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भरकटवून टाकले जात आहेत.
यानंतर याच वक्तव्याला शेलारांनी प्रत्युत्तर देत अस्तित्व दाखवून देण्यासाठी या पद्धतीने विधाने करून घेण्याचा हा प्रकार आहे. राज्यातील जनतेला ते सर्व कळाले आहे आणि राज्यातील जनतेने निवडून दिलेले विधानसभेत किंवा विधान परिषदेत आधीच बसलेले आहेत ते सर्वच पक्षांचे आहेत. मात्र ज्यांना लोक निवडून देत नाही ते विधानसभेत न जाता विधान करण्याच्या कार्यक्रमात बसतात, अशी खोचक टीका जी आहे ती ashish शेलारांनी राज ठाकरेंवर केली होती. मग काय, एका पक्षाच्या नेत्यावर प्रतिक्रिया येणार आणि त्यावर त्यांचे पदाधिकारी आणि नेते शांत बसणार असे काही झाले नाही. मनसेने त्यांच्या स्टाईलमध्ये प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली आणि यावर आघाडीवर होते ते म्हणजे sandeep deshpande. आता या संपूर्ण घटनेनंतर भाजपचे नेते प्रवीण दरेकरांनी उडी घेत संदीप यांना चांगलाच सुनावलंय. त्यांनी प्रतिक्रिया देत म्हटलंय, मला वाटतं झोलार बोलण्याचे काम करत आहे, हे सोलारवर चालणार आहेत. विकासात्मक गोष्टींवर तुम्ही बोला, काही सूचना करा, व्यक्तिशः त्यात जायला नको. झोलर कोण आणि खरे कोण यात आ बैल मुझे मार असं संदीपने करू नये, ही प्रतिक्रिया एकंदरीत दरेकरांनी दिली. sandeep deshpande आणि ashish शेलारांमध्ये वैर का वाढलंय हे आता आपण जाणून घेतलंच. मात्र हा विषय फक्त टीकेपुरताच आहे की पुढच्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीत कोणत्या इतर घटनेला देखील कारणीभूत कारणीभूत ठरतोय का हे देखील बघण्यासारखं असेल. कारण sandeep deshpande यांना मुंबईचे शहराध्यक्षपद मिळाले आणि अशातच भाजपच्या नेत्यांबरोबर वैर घेणं आणि त्यांच्या विरुद्ध टीका करणं हे एक मनसेचा अजेंडा आहे का आणि तो भविष्यात देखील असणार आहे का हे बघण्यासारखं असणार आहे. दरम्यान अशाच बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा PrimeTime Maharashtra. धन्यवाद.